सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन समाज सुधारणेची सुरुवात स्वतःच्या घरापासून करणारे स्त्री शिक्षणाचे अग्रणी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा आज स्मृतिदिन. शोषित, पीडित, वंचित आणि स्त्रियांच्या शोषणमुक्तीचा, त्यांच्या उत्थानाचा ध्यास ज्योतिबा फुले यांनी घेतला होता. याच प्रवासात त्यांनी तत्कालीन समाजातील जुनाट मतवाद्यांचा विरोध पत्करून एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. या शाळेत भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अध्यापनाचे कार्य केले. एवढेच नव्हे तर लहान मुलींचे बालपण हिरावून घेणाऱ्या बालविवाह प्रथेचा महात्मा फुले यांनी कडाडून विरोध केला, तर स्त्रियांना नवजीवन देणाऱ्या विधवा पुनर्विवाहाचा पुरस्कार केला. सर्व माणसे एकाच परमेश्वराची लेकरे आहेत या समानतेला जन्म देण्यासाठी, उच्च नीच भेदभाव नष्ट करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या घरासमोरील पाण्याचा हौद सर्वांसाठी खुला केला. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पाठिंब्याने समाजातील मागासलेल्यांना, दलितांना, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना केली. त्याचप्रमाणे समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, इशारा यांसारखी समाज सुधारणावादी पुस्तके देखील त्यांनी लिहिली. असे हे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आज जरी आपल्यासोबत नसले तरी देखील त्यांची लोककल्याणकारी विचारधारा मात्र अखंड महाराष्ट्राच्या मनामनातून वाहते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो मार्ग दाखवलेला आहे, समतेचा मार्ग, जो बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग आहे, संविधानाचा मार्ग, याच मार्गावर आम्हाला सगळ्यांना चालायचं आहे. आणि म्हणून हा एक महाराष्ट्र आहे, हा श्रेष्ठ महाराष्ट्र आहे.
स्त्री शिक्षणाचे अग्रणी, ज्येष्ठ समाज सुधारक क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना स्मृतिदिनी भावपूर्ण आदरांजली.